लगा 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 काय चाललंय कारभारीन?
भांडी मांडती, जेवायचं नाही वे.
जेवायचंय होय?
नाही राह की उपाशी. काल सोमवार झाला, निरंकारी आज मंगळवार झाला.
अयो, मग मला त्रास होणार तुम्ही.
कशाला त्रास? माणसं उपाशी उपाशन कशी धरत असतील?
चक्करणार, उलट्या, जुलाब सगळं संघटित.
न उपाशन मध्ये कशी धरत असतील?
हे ते आपल्याला जमणार, आपलं कामच नाही. हा, तीन चार दिवस धरायचं सोपं आहे होय.
मग काय? आता स्वयंपाकाची भांडी नको ते गोळा करा, आता जेवायचं मग भांडी घासायची.
हम्म, जेवायची आणि मग भांडी घासायला. तू विटोबा पोटोबा.
मग काय पोटाला नको आहे बघाय.
पोटोबा नंतर इटोबा आहे का नाही?
हो. गॅस पुसला नाही अजून.
खडा लुटून काय?
हा
हा, काय पुसलं नाही?
गॅस बाकी सांडलं नाही.
हाय कुठे गेली?
धुणं धुणं
लोका शेंगाली जोरात आणले ते, कुठून आणले ते गोळा करून?
आणले मागून. पड भरायचं आपलं कसं तरी.
झालं पोट भरायचं.
काय करायचं आता? आणायचं कोणाच्या तर राहणार ना.
कुठे गेली आहे म्हणती?
कपडे धुवाय.
येते का ना जेवायला? भुका लागल्या ते का नाही तिला म्हणा.
मंगळवार नाही होय.
उपास फराज केला असेल की.
नाही अजून. आता भिजाय घातली असेल ताज्या पण.
हम्म, बरं चला.
साडेआठ वाजता लाईट आली. त्याला भिजायला ताजं पाणी लागतं.
असं स्वराला घालावलं शाळेत. हा,
देव पूजायचं असतं अजून, मग त्यांचं फराळ. तुम्ही राहता का तोपर्यंत?
आज अं, गणेश चतुर्थी आहे का संकट चतुर्थी आहे आज?
संकष्ट आहे आज. चतुर्थी असेल आज.
आज कोणार आहे?
हा, मंगळवार आहे.
नाही, नऊ तारीख आज आहे.
उद्या आहे.
आज तीन महिने पूर्ण झालं कंप्लीट.
होय, स्वामिनीला.
स्वामींचा तिसरा वाढदिवस आहे बघा. आणि आज मला जायचं होतं बारामतीला
हा?
दाखला आणायला.
कधी बी आणला तर चालतं
नाही, पण ते आणून नगरपालिकेला जमा करून आता ती कधी गावती वेळ काय माहीत. आज झाला असतं लागायला, सकाळी लवकर गेला असतो तर.
इथलं काम नाही.
ते तर शेवटी आहेच की.
माणसं द्यायचं आहे की.
इथलं काम आता रानातली बघावं लागते. सकाळी बिझनेस झालं.
झालं ना आता.
हम्म,
राहिलं एक काढाय काँग्रेस. किती दुपार झाली या.
चला की. काँग्रेस.
काँग्रेस, काँग्रेस नाही म्हणलं काँग्रेस.
मी म्हणलं काँग्रेस काढते का काय काढते.
काँग्रेस आणि काँग्रेस मध्ये काय फरक आहे?
हम्म, तेवढं मी आलो.
काँग्रेस म्हणजे काँग्रेस पार्टी म्हणजे काय रानातला गवत.
<laughs> दोन प्रकार दोन. हा आलो.
तुम्ही कुठे निघाला का?
हा बचकडे आलो की.
जेवा की आता.
हरे राम कृष्ण हरी वासुदेव हरी. आबाची झोप लागली. आबा आमचं बोलत नाही तर आमच्या संगटी. आबा रुसलं ते का आबा? I I, हे आमचा आबा बोलत नाही तर रुसलं ते काय करता? हा, रुसलाय वय, रुसलाय वय. आबाले रडलं ते. काय झालंय माहिती आहे का दोस्तांनो? असून दे, असून द्या, असून दे, नाही काय अडचण. काय झालंय, टाइम भाऊ जेवत नाहीत. महत्वाचं जेवण त्यांचं लय कमी झालंय.
झोपा. जेवण केलं का? हा दिली कालवण भाकर दिली. हा मगाशी कारभारणी. झोपा. येऊ का मग? मगाशी दिलं तर जेवाय त्यांना, त्यामुळं निवांत आता ताणून दिली. असू दे. हिचं काय झालं का नाही हिचं? ही बसली जेवायला. अहो लय हुशार आहे खरं सांगायचं म्हणजे. आबा म्हणतो ते हा हा म्हणतो ते कालवण पुरलं नाही दिलं मगाचं.
हुशार काय म्हणतात? काय अजून द्यायचं ना मग, नेऊन नेऊन द्यायचं.
हम्म भाकरी पुरली नाही, ज्वारीची भाकरी त्यांना दिली नाही, तो बाजरी दिली.
त्यांना नाही लय लागत.
हा
हा बाहेरच खातात.
हो की, पण ज्वारीची भाकरी दिली नाही.
मग कशाच दिली?
ही नाही लागा, ही चुकीचं आहे कारभार खरं तो सांगतो. तो असं जर केलं का नाही तर आपल्याला कोण सांभाळायचं? आपण जर आबाव लक्ष ती जाऊन ती म्हातारी तिकडं, ती म्हातारीचं काय नाही घेणं देणं, म्हातारी हितवायचं तिथवायचं असते ती विषय सोडून दिला मी.
आपल्याला कोण नाही सांभाळायचं.
पण आबानी कष्ट केलेलं पहिले ते आहे ग.
हम्म.
आबाव लक्ष दिलं तर आपल्याला लक्ष कोण देणार पुढं?
मग काय पोरं आहेत की आपली.
मग काय दिलं नाही ज्वारीची भाकरी आबाला?
हम्म.
हा ज्वारीच नाही म्हणलं आबा दिली, बाजरी दिली, कालवण पुरलं नाही.
दिली या मज्जन म्हणलं असतं.
हा आबा काहीच बोल नाही, आबा म्हणलं जेवण झालंय म्हणलं.
हम्म, मग कशाला मग दुसऱ्याच्या बी हाय पाय करायचा.
अयो कसला बीपी का ग म्हणे. भाकरी पाहिजे वय, भाकरी पाहिजे तुला वय. यो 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 बस इथं, इथं बस यो.
तिखट केले का लोक कसलं केलं काय माहिती.
तर लय वाढली काय? हा होय का?
वाढू का तरी? तरी वाढू का?
तर कमी कर म्हणलं मी.
अहो काहीच नाही, तुम्हाला असं करून दिले या आतलं आतलं.
काय त्यात काय हाड काय ती का रवा आहे.
हो आणा की मटण, म्हणजे हाडकं मिळतील हो का.
आज चाललं विषय काय तर आणायचा बरं का, पण असू दे बघूया संध्याकाळी काय असेल ती बेत.
संध्याकाळ संध्याकाळ
संध्याकाळी बेत नवीन काय असेल ती नंतरचा व्हिडिओ नंतर त्याचा. बरं हां द्या.
बस का देऊ अजून कालवण?
बस आईने केलंय कालवण मस्तपैकी बघा. या सगळेजण जेवण करायला असं मस्तपैकी कारभार जेवती आता. मी बी जेवतो, कारभार दोन घास खाईल, मी चार घास खातो.
दोन घास कशाला, पोटाला पोटभर खायचं असतं.
काय काम करायचं तो आता?
दोन घासानं काय व्हायचं? कामासाठी जेवते ती का?
हा
बस झालं बाई एवढंच.
चिकार झालं. दुपारचं टायमिंग आहे का नाही?
मग सर्दी झाली ती जीव वाटत.
खा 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 निघती ना.
कुठं लावलंय जेवण तिला?
आता दुखली असती पण अं, त्यांना जेवायला वाढायचं.
काय होय आई?
बाळावती बाळावती राजीची दिली.
हां हां
कपडे आणली तुमची धुवून बाळाचं नाही.
पाणी तिकडे चाललंय ना,
बाळाचा पाणी आणलं दोन पाणी याला लागलीच की पाणी.
प्यायला लागतं का?
मग कशाला
लाईट नाही ना, लाईट नाही.
मला ठेवते का व्हायचं आपल्याला?
काल ठुली की, काल भरपूर ठुली माग,
हं?
ठुली पॅकिंग मध्ये भरपूर. आपल्या कशाला लागणार आहे काल म्हणाल तर हाय हा, पण ह्याला लागलं सांडग्यालाच. चला
सांडग्याला एवढी एवढी कारवडाला घेऊन
हा तेच की झालं जाता. आई निघाली, वाढ लागती या. आले मॅडम,
लाईट गेली मग काय
लाईट येईल की. किती वेळ लागतोय लाईट जाऊन यायला माघार तरी? हा चार नंतर पाऊस लागून राहणार आहे. किती? चार नंतर. चला चला झालं मस्तपैकी जेवण बघा आता, एकदम टकाटक खटाखट असं मस्तपैकी वातावरण झालंय. आणि काय झालंय माहिती आहे का आता? आता रानातलीच कामं भरपूर बऱ्यापैकी राहिली या, लय चटाकतं या. आणि पावसाच तर हाय बरं का, पाऊस असणारच आहे, हाय का नाही ग? हा ऊस लागते ते काय? हा कोण सांग सही करतो? मी तर इथंच आहे, मी तर इथंच आहे. हा
भूक वाढल्याशिवाय काय करा,
काय म्हणती?
भूक भूक वाढते हो.
कशाची भूक वाढतीन काय होतंय आता? मी ठीक आहे, इथं नसतो तर म्हणता आला असता बाबा. उठली स्वामीनी, उठली स्वामीनी, उठली. चला चला तिला पाह ना. हो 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 आहा झोपा झोपा. पाय महत्वाचं काय झालं माहितीये का? आराम गावायला लागलं तिला, नाहीतर अवघड होतं लय, मांडी घेऊन झोपवायचं. हो लय अवघड होतं, गरम होतं या. हो लय बेकार गरम होतोय. हो उकारतय, पत्रा खाली आहे ना लय. चला लाईक करा, बाकी काय नाही.